नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, एकीकडं भाजप घराणेशाहीचा विरोध करत असते आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जेव्हा पाहतो की पंकजाताई मुंडेंना पुन्हा आमदारकी दिलेली आहे विधान परिषदेवर, हे काय आहे? म्हणजे ओबीसी मतपेटीवर लक्ष ठेवूनच ही कृती घडलेली आहे काय असं आपल्याला म्हणता येऊ शकते. कारण आपण पाहतो की मागच्या 34 वर्षापासून अवघे 25 दिवस हे घराणं राजकारणापासून दूर राहिलेलं आहे. निवडणूक निकाल 4 तारखेला लागला आणि आता 25 दिवसाच्या आत त्यांना आमदारकी बहाल करण्यात आली. मागच्या 34 वर्षापासून या घराण्यामध्ये सत्ता आहे. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला सपाटून मार खावा लागलेला आहे आणि त्यामुळं माधव मतपेटी हातातून जाऊ नये, मारवाडी, धनगर, वंजारी हा जो हे जे समीकरण आहे माधवचं हे हातातून जाऊ नये म्हणून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आल्याची चर्चा राजकीय पटलावर होताना दिसते आहे. मित्र हो, लोकसभा निवडणुकीमध्ये माधव सूत्रास अधिक बळकटी देत भाजपने पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली, मात्र थोड्या मतांनी त्या पराभूत झाल्या. निवडणुकीनंतर निर्माण झालेला मराठा विरुद्ध ओबीसी हा जो संघर्ष आहे, हे जे वातावरण आहे, या वातावरणात निसटून चाललेली ओबीसी मतपेढी टिकून ठेवण्यासाठी विधान परिषदेसाठी पंकजा मुंडे यांना पुन्हा उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे पंकजा मुंडे यांच्या ओबीसी नेतृत्वावर शिक्कामोर्तब झाले आहे. लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात भाजपला सपाटून मार खावा लागलेला आहे. पंकजा मुंडे यांचे राजकीय पुनर्वसन झाले नसते तर ओबीसी मताच्या मतपेढीवर मोठा परिणाम झाला असता आणि म्हणून हा परिणाम होऊ नये म्हणून भाजपने ही मतपेढी आपल्याकडे टिकून राहावी यासाठी मुंडे यांना पुन्हा उमेदवारी दिल्याचं चर्चा होते आहे, बोलल्या जाते आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना जलसंधारण मंत्री म्हणून काम करणाऱ्या पंकजा मुंडे यांच्या कार्यकाळात जलयुक्त शिवार ही योजना सुरू झाली. ही योजना लोकप्रिय झाल्यानंतर पंकजा मुंडे यांचे खाते बदलण्यात आले. म्हणजे ह्यांची ही योजना जर लोकप्रिय झाली तर त्या मुख्यमंत्री पदाला दावा करतील आणि मुख्यमंत्री पदाची मदत कोणी नसावा म्हणून विनोद तावडेंना तसंच केलं आणि पंकजा मुंडेंना सुद्धा खातं बदलल्या गेलं आणि ते आपल्याकडे ठेवून घेण्यात आला. म्हणजे अशा पद्धतीचे बदल भाजपमध्ये सातत्याने होत गेलेले आहेत. पुढे महिला व बालविकास मंत्री म्हणून काम करणाऱ्या पंकजा मुंडे परळी विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्या. या निवडणुकीमध्ये भाजपच्या नेतृत्वाने पुरेशी साथ दिली नसल्याचा आरोप पंकजा मुंडेंनी केला. धनंजय मुंडे निवडून आले. तत्पूर्वी जनतेच्या मनातील मीच मुख्यमंत्री असे कथित वक्तव्य केल्याचे सांगण्यात आले. त्याचा त्यांनी वारंवार खुलासा केला, असं मी काही केलं नाही म्हणून. मात्र तोपर्यंत त्यांच्या नेतृत्वाला पर्यायही शोधण्यात आले. अगदी ऊस तोडणी कामगारांचे नेतृत्व आमदार सुरेश धस यांनी करावे असे निर्णय भाजप प्रदेश अध्यक्षांनी घेतले होते. दिवंगत विनायक मेटे यांच्या कार्यक्रमाला हजेरी लावणाऱ्या नेत्यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करण्यापासून ते वाहने अडविण्यापर्यंत कार्यकर्ते आक्रमक होते. त्यामुळे पंकजा मुंडे अस्वस्थ असल्याचे चित्र निर्माण झाले होते. महादेव जानकर, सुजय विखे पाटील, राम शिंदे, एकनाथ खडसे, रक्षा खडसे यांच्यासह अनेकांची मोठ बांधत पंकजा मुंडे यांनी नेतृत्व करण्याचा प्रयत्न केला होता. 2019 नंतर पंकजा मुंडे यांना विधान परिषदेची उमेदवारी द्यावी अशी मागणी केली जात होती, पण त्याकडे भाजप नेतृत्वानं सपशेल दुर्लक्ष केलेलं होतं. लोकसभा निवडणुकीपूर्वी आपले म्हणणे मांडण्यासाठी अमित शहा यांची वेळ मागितली असल्याचेही पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला सपाटून मार खावा लागल्याने माधव मतपेढी, मारवाडी, धनगर आणि वंजारी ही जी मतपेढी आहे तिला आपण माधव मतपेढी असं म्हणतो, ही हातून जाऊ नये म्हणून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली असल्याची चर्चा राजकीय पटलावर होत आहे. आणि हे जर आपण लक्षात घेतलं की एकीकडं आपण असं म्हणतो आहोत, दुसरीकडं कारण मुंडे कुटुंबाकडे पद नसणारं केवळ 25 दिवसच असं ते हे आहे. कारण दिवंगत भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांच्या घरात मागील 34 वर्षात केवळ कुठलेच पद नाही असं केवळ 25 दिवसच गेले. 5 जूनला पंकजा मुंडे पराभूत झाल्यानंतर हे 25 दिवस आहेत. 1990 पासून गोपीनाथ मुंडे 2014 पर्यंत सतत निवडून आले. त्यात ते 2 वेळा खासदार होते. त्यांच्या निधनानंतर त्यांची कन्या डॉक्टर प्रीतम मुंडे निवडून आल्या. तर पंकजा मुंडे 2014 ते 19 या 5 वर्षात राज्यात मंत्री होत्या. 19ला त्या पराभूत झाल्या. तरी डॉक्टर प्रीतम मुंडे 2024 पर्यंत खासदार होत्या आणि पुढं खासदारकीच्या निवडणुकीचं तिकीट पंकजा मुंडेला देण्यात आलं आणि ते पराभूत झाल्या आणि लागलीच त्यांना आता विधान परिषदेवर आमदारकी देण्यात आलेली आहे. आणि अशा पद्धतीने माधव मतपेढी सांभाळण्याचा हा प्रयत्न आहे असं बोलल्या जाते आहे. विधानसभेच्या निवडणूक अवघ्या 3 महिन्यावर आलेल्या आहेत आणि लोकसभेमध्ये बसलेली जी चपराक आहे ही लक्षात घेता भाजप ह्या सगळ्या पुढची पावलं टाकत आहे. आणि म्हणून पाहू आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कशा पद्धतीचे चढ उतार होतात. मित्र हो, या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.